भीषण अपघातानं कोल्हापूर हादरलं. सरवडे येथील भीषण अपघातात बोलेरो ट्रकचा चक्काचूर, सोळांकुर गावातील तीन तरुणांचा मृत्यू. राधानगरी तालुक्यात झालेल्या एका भीषण अपघातानं कोल्हापूर हादरलंय. राधानगरी तालुक्यातील सरवडे येथे भीषण अपघात झालेला असून एका गावातील तीन तरुण जागीच ठार झाले आहेत. बोलेरो आणि ट्रकची जोरदार धडक बसली होती आणि त्यामुळे अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान अपघातात तीन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. ऐन गणेशोत्सवात सोळांकूर गावावर शोककळा पसरली आहे. निपाणी देवगड राज्य महामार्गावर सरवडे मांगेवाडी दरम्यान ट्रक आणि बोलेरो गाडीची धडक होऊन भीषण अपघात झालेला आहे. अपघातात सोळांकूर येथील तीन युवकांचा जागीच मृत्यू झालाय, तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.